जालना जिल्ह्यातील अंबड येथील 3 वर्षाची एकरा अजमत मनियार मागील 25 दिवसापासून बेपत्ता आहे. या बाळाचा शोध घेण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन निष्काळजीपणा करत असल्याने धर्मवीर सामाजिक क्रांती संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ घोगरे यांच्यासह घनसावंगी शहरातील व्यापारी, डॉक्टर्स, वकील असोसिएशन यांनी तातडीने या प्रकरणाचा तपास CID, SID किंवा CBI यांच्यामार्फत करावा, या मागणीचे निवेदन घनसावंगीचे तहसीलदार योगिता खटावकर यांना दिले आहे.
चिमुकली इकरा अमजद मनियार ही गायब झालेली आहे आणि स्थानिक पोलीस प्रशासनाला अजूनही तिचा शोध लागलेला नाही. जवळजवळ आज 25 ते 26 दिवस उलटून गेलेले आहेत. आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देखील निवेदन दिलेलं आहे आणि 8 दिवसापूर्वी, 6 दिवसापूर्वी पालकमंत्र्यांना देखील आम्ही भेटून आमच्या शिष्टमंडळाने निवेदन दिलेलं आहे. आता जवळजवळ 25 ते 26 दिवस झालेत तरी देखील चिमुकली इकराचा अजून शोध लागलेला नाही. तर आमची मागच्या अन्नत्याग उपोषणापासून ही मागणी आहे की चिमुकली इकराला जवळजवळ 25-26 दिवस झालेत, तुम्ही हिचा CID, CBI, SIT या यंत्रणेमार्फत तुम्ही शोध का घेत नाहीत, ही आमची प्रमुख मागणी आहे. शासनाला जर अजूनही लक्षात येत नसेल तर येत्या 10 तारखेला जालना जिल्ह्याची आणि अंबड शहरामध्ये जालना जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांची मिळून अंबड शहरामध्ये एक तातडीची महानिर्णायक बैठक घेण्यात येणार आहे. त्या बैठकीमध्ये सर्व समाजाला विचारात घेऊन पुढील आंदोलनाची आम्ही दिशा ठरवणार आहोत. आता तहसीलदार मॅडमला वकील असोसिएशन आणि डॉक्टर्स असोसिएशन, व्यापारी महासंघ आणि इथल्या सर्व सामान्य उद्योगपती, व्यापारी, नागरिकांनी मिळून एक निवेदन दिलेलं आहे की आमच्या भावना, आमचं दुःख हे शासनापर्यंत पोहोचवा, एवढीच कळकळीची विनंती आम्ही आत्ता तहसीलदार मॅडमला केलेलं आहे. आणि <coughs> जिल्ह्यातील जे जिल्ह्याचं प्रशासन आहे त्यांना अशी कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यामध्ये ताबडतोब तातडीचे पावलं उचलून शासनाला सरकार दरबारी आमची मागणी मांडावी, एवढीच विनंती करतो. धर्मवीर रामभाऊ घोगरे पाटील.